rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe, rashtrayswahaमध्ये स्वागत. असत्यमेव जयते, लेखक अभिजीत जोग यांच्यावर जी मी या पुस्तकावर जी मालिका करतोय त्यातला हा पुढचा भाग. सगळ्यात एक अतिशय विचित्र थिअरी मांडली गेली, जी आजही दोन हजार पंचवीसमध्ये पण आपल्याला बऱ्याच वेळेला सोशल मीडियावरून इतर तितर आपल्याला ऐकायला येते की हे जे आर्य आहेत हे आर्य मुळात इथले नाहीतच. आर्यांच्या आक्रमणाचा सिद्धांत मॅकॉलेनी मांडला. रशियाच्या म्हणजे काय सिद्धांत मांडला बघा, रशियाच्या दक्षिणेकडील कॉकेशियन पर्वताच्या भागात राहणारे गोरे लोक इसवी सन पूर्ण इसवी सन पूर्व पंधराशे मध्ये भारतावर आक्रमण करून आले. त्यांनी इथल्या मूल निवासी भारतीयांना पराभूत केले, वेदांची निर्मिती करून वैदिक धर्माची प्रतिष्ठापना केली, वैदिक संस्कृती व संस्कृत भाषा स्वीकारायला भाग पाडली आणि भारताच्या दक्षिणेला हकलून दिले. ह्याचा परिणाम काय झाला तर भारतात मोठी उलथापालथ झाली. जाती, धर्म, भाषा यात विभागल्या गेलेल्या समाजामध्ये उत्तर विरुद्ध दक्षिण, उच्चवर्णीय विरुद्ध बहुजन, आर्य विरुद्ध द्रविड, हिंदी विरुद्ध तमिळ असे बरेच वाद निर्माण झाले. त्यात त्यांना इतकं यश मिळालं मॅकॉलेला की हा वाद आज तागायत दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा सुरू आहे. ब्रिटिश यशस्वी झाले. चर्च लॉबीचा असा प्रयत्न होता की अमेरिका, ऑस्ट्रेलियामध्ये जसं red Indians aboriginal aboriginals red Indians aboriginals यांचा वंशविच्छेद गोऱ्या आक्रमकांनी केला, तसा भारतात मूळ भारतीय आदिवासी जमातींचा वंशविच्छेद आर्यांनी केला. पण हे रंगवलेलं चित्र संपूर्णपणे खोटं आहे. युरोपियन लोक भारतामध्ये येईपर्यंत इथल्या स्थानिक संस्कृतीमध्ये संघर्षच नव्हता. खोटं वाटतं ना, संघर्षच नव्हता. इथल्या इसवी सन पूर्व चौथ्या शतकामध्ये ग्रीक राजा अलेक्झांडर म्हणजे सिकंदर याने भारतावर स्वारी केली तेव्हा युरोपियन लोकांशी भारताचा पहिल्यांदा संबंध आला. ख्रिश्चन धर्माच्या उदयापूर्वी युरोपमध्ये रोमन संस्कृती होती, पण चौथ्या शतकामध्ये रोमन सम्राट कॉन्स्टंटाईन याने ख्रिस्ती धर्म स्वीकारला व संपूर्ण झपाट्याने ख्रिस्तीकरण केलं गेलं.
चौदाशे चोपन्न नंतर यांनी आपला मोर्चा भारताकडे वळवला. संपूर्ण भारताला ख्रिस्ती करण्याचा परवाना मिळवला. आता स्पेन, पोर्तुगल ह्यांच्यात ह्या कारणावरून स्पर्धा होती. त्यांना जग त्यांनी जग वाटून घेतलं होतं. पश्चिमेकडील साम्राज्य विस्तार स्पेनला व पूर्वेकडील साम्राज्य विस्तार पोर्तुगालला मिळाला. आता पोर्तुगालचा वास्को the gamma यांनी हिंदुस्थानामध्ये हिंदी महासागरातून प्रवेश केला. तेव्हा त्यांनी त्याच त्याचं वर्णन वास्को द गामानं भारताचा शोध लावला असा केला गेला. ते आजही आपण खरं मानतो, ह्याच्या एवढं दुर्दैव नाही. भारत आधीपासूनच होता, भारताचा शोध कोणीही लावला नाही. युरोपियन लोकांना भारतामध्ये येण्याचा मार्ग पहिल्यांदा कोणाला मिळाला तर तो वास्को द गामाला मिळाला. भारताचा शोध नाही लावला. भारत पहिल्यापासूनच, जगाच्या निर्मितीपासूनच सुजलाम सुफलाम समृद्ध आणि सगळ्या जगात प्रगतिशील होता. वास्को the gamma आला, येण्याचा फक्त त्याला मार्ग सापडला. त्यांनी सोळाव्या शतकामध्ये समुद्रातून भारतामध्ये व्यापार करण्याची अरबांची मक्तेदारी मोडून काढली व आपलं वर्चस्व बसवलं. नवीन बाजारपेठ गवसल्यानंतर इंग्लंड, फ्रान्स, हॉलंड सर्वांनी भारताकडे मोर्चा वळवला व इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करून मुघल बादशाकडे भारतात व्यापार करण्याची परवानगी मागितली. सतराशे सत्तावन्न प्लासीच्या लढाईनंतर राजकीय दृष्ट्या भारतावर राज्य प्रस्थापित करायला सुरुवात केली. भारतीय भाषांचे, विशेषतः संस्कृतचे अनेक युरोपियन भाषांमध्ये साधर्म्य आहे. त्यामुळे हे वाक्य फार महत्वाचं आहे. संस्कृतचे अनेक युरोपियन भाषांमध्ये साधर्म्य आहे, त्यामुळे इथल्या संस्कृतचा त्यांनी अभ्यास सुरू केला, तो त्यांना सोपा गेला. त्यामुळे संस्कृतमधले वेद व इतर ग्रंथ हे जगातले सर्वात प्राचीन ग्रंथ आहेत हे त्यांच्या लक्षात आलं. त्यातूनच आर्यांच्या आक्रमणाच्या कहाणीचा जन्म झाला. नाहीतर मग हे वेद, जगाला ज्ञान विज्ञान देणारी ही संस्कृती भारतीय आहे, हिंदूंची आहे, हे मान्य करावं लागेल. मग स्वतःचं क्रेडिट कमी होईल, जगाचं क्रेडिट कमी होईल. ते कमी करायचं म्हणून हे जे आर्य आहे, हे आर्य इथले नाहीच आहेत, हे तिकडनं इकडे आले, ही थेरी त्यांनी मांडली. सुरुवातीला देशावर राज्य करण्याची भावना नव्हती. सुरुवातीला व्यापारच करायचा होता, म्हणून ख्रिस्ती धर्मगुरूंना धर्मप्रसार थांबवायला सांगितला, कारण व्यापारामध्ये अडचण येईल. पण हळूहळू लक्षात आलं की भारतीय संस्कृती ही सर्वात प्राचीन आहे. संस्कृती, भाषा, ज्ञान, परंपरा, विज्ञान, कला, साहित्य सर्व प्रकारामध्ये भारतीय सर्वात प्रगत आहेत.
त्यातून यावर राज्य करावं हा विचार बळावू लागला. त्यातूनच हे संपवल्याशिवाय राज्य करणं शक्य नाही, मग हे भारतीयांपासून भारतीयांना वंचित ठेवलं पाहिजे ह्या भावनेतून आर्यांचं आक्रमण हा नॅरेटिव्ह सेट करायला सुरुवात झाली. त्यातूनच आर्यन इन्व्हेंजन थेरीचा जन्म झाला. फार भयानक आहे मंडळी, फार भयानक आहे. असे अनेक भाग, अशा अनेक गोष्टी या पुस्तकात वाचायला मिळतात. थक्क होतो आपण आणि दुर्दैव दुःख होतं. काय शिकवलं आपल्याला, काय शिकवलं आपल्याला, काय म्हणजे आपल्याला कुणाला लाजच वाटली ना. स्वतंत्र भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा खरा इतिहास शिकवावा असा आमच्या तात्कालीन त्यावेळच्या सरकारला, आमच्या पंतप्रधानांना वाटलं नाही. त्याची सुद्धा सगळी कारणं तपशीलवार पुढे लिहिलेली आहेत. भेटूया पुढच्या भागात. असत्यमेव जयते, लेखक अभिजीत जोग. धन्यवाद.
Rashtraya Swaha.